नमस्कार, माझं एक गाणं आहे आई आई माझी आई तू. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया आई आई माझी आई तू एक गाणं. आई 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 माझी आई तू, आई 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 माझी आई तू, माझ्या जीवनाची फुलवली वात तू, माझ्या जीवनाची फुलवली वात तू, उजळला प्रकाश तू, केलंस माझ्या जीवनाला रंगी बेरंगी तू, उजळला प्रकाश तू, केलंस माझ्या जीवनाला रंगी बेरंगी तू. आई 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 माझी आई तू, आई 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 माझी आई तू, माया तू ममता तू, प्रेम तू गीत तू गुंजन रंजन तू, माया तू ममता तू, प्रेम तू गीत तू गुंजन रंजन तू, शक्ती तू बुद्धी तू, माझ्या जीवनाला योग्य वळण लावलेस तू, माझ्या जीवनाला योग्य वळण लावलेस तू. आई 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 माझी आई तू, आई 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 माझी आई तू, मार्गदर्शक तू खरा गुरु तू, श्वास तू प्राण तू, मार्गदर्शक तू खरा गुरु तू, श्वास तू प्राण तू, आत्मा तू भवितव्य तू, सत्याचा मार्ग दावलास तू, सत्याचा मार्ग दावलास तू. आई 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 माझी आई तू, आई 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 माझी आई तू, गोड तू मधुर तू, सुंदर तू सुशील तू, गोड तू मधुर तू, सुंदर तू सुशील तू, धडाडी साहसी नारी तू, आत्मविश्वासाची कर्तव्याची कष्टाची राणी तू, आत्मविश्वासाची कर्तव्याची कष्टाची राणी तू. आई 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 माझी आई तू, आई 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 माझी आई तू, प्रेरणा तू प्रोत्साहन तू, प्रकाश तू छाया तू, प्रेरणा तू प्रोत्साहन तू, प्रकाश तू छाया तू, प्रसन्नतेची छाया तू, समृद्धतेची सुखाची चावी अर्पण केलीस मला तू, समृद्धतेची सुखाची चावी अर्पण केलीस मला तू. आई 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 माझी आई तू, आई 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 माझी आई तू, प्रगती तू गती तू, सुंदर अतिसुंदर माऊली तू, प्रगती तू गती तू, सुंदर अतिसुंदर माऊली तू, विकास तू दिशा तू, कष्टाळू अति कष्टाळू माझी आई तू, धाडसी पराक्रमी जिद्दी सत्यवादी माता तू, धाडसी पराक्रमी जिद्दी सत्यवादी माता तू. आई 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 माझी आई तू, आई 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 माझी आई तू, सहनशीलतेची राणी तू, गुणवत्तेची धागा तू, सहनशीलतेची राणी तू, गुणवत्तेची धागा तू, निश्चय तू निर्धार तू, मला चांगल्या योग्य मार्गाला लावलेस तू, मला चांगल्या योग्य मार्गाला लावलेस तू. आई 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 माझी आई तू, आई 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 माझी आई तू, प्रेमळ तू दयाळू तू, गोड तू रम्य तू, प्रेमळ तू दयाळू तू, गोड तू रम्य तू, सुंदर विचाराची राणी तू, सुंदर विचाराची राणी तू, निर्मळ शुद्ध पवित्र मनाची दिव्य तारिणी तू.
चांगल्या गुणाची योग्य वळणाची वाट दावलीस तू, चांगल्या गुणाची योग्य वळणाची वाट दावलीस तू. आई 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 माझी आई तू, आई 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 माझी आई तू. श्रेष्ठ तू, भव्य तू, चैतन्य तू, लावण्य तू, श्रेष्ठ तू, भव्य तू, चैतन्य तू, लावण्य तू, हिरा तू, तेज तू, खऱ्या ज्ञानाचा रस पाजवलास तू, खऱ्या ज्ञानाचा रस पाजवलास तू. आई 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 माझी आई तू, आई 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 माझी आई तू. शान तू, मान तू, सन्मान तू, कीर्ती तू, शान तू, मान तू, सन्मान तू, कीर्ती तू, सभ्य तू, लक्ष्मी तू, आंबट गोड कडू तिखट रस पाजवलास मला तू, आंबट गोड कडू तिखट रस पाजवलास मला तू. आई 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 माझी आई तू, आई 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 माझी आई तू. माझ्या जीवनाची फुलवली वात तू, माझ्या जीवनाची फुलवली वात तू, उजळला प्रकाश तू, केलंस माझ्या जीवनाला रंगी बेरंगी तू, उजळला प्रकाश तू, केलंस माझ्या जीवनाला रंगी बेरंगी तू. आई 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 माझी आई तू, आई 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 माझी आई तू. अशा प्रकारे एक गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.